सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी, आजचा महाराष्ट्र.
मुरबाड शहर स्वच्छता अभियान. शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी मुरबाड शहर स्वच्छता अभियानांतर्गत एमआयडीसी स्मशानभूमी, शहापूर रोड पुलाजवळ येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यासाठी श्री रुपेश गुजरे, मुकेश ठाकरे, प्रवीण केदार, बाबू मनोर, प्रकाश गायकर, दर्शन गायकर, निलेश गायकर या स्वच्छता दूतांनी सक्रिय सहभाग नोंदविला. या स्मशानभूमीमध्ये स्वच्छता अभियान राबवताना अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. या स्मशानभूमीची डागडुजी करणे, रंगरंगोटी करणे आवश्यक आहे. तसेच येथील रोड लाईन आतील लाईटही बंद आहे. पाण्याची व्यवस्था करणे आवश्यक आहे. नगरपंचायत प्रशासनाला विनंती आहे की नागरिकांच्या सुरक्षतेसाठी वेटिंग शेडचे काम करणे खूप गरजेचे आहे. पुढील वेळेस स्वच्छता अभियान राबविताना मास्क, हँडग्लोव्ज आणि इतर अनेक बाबींची तरतूद करूनच ते राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विलास जाधव, मुरबाड.